रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बेणसे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच प्रीतीताई कुथे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राखी बांधून अनोखे स्वागत. मुंबई गोवा महामार्ग नवीन अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून सुस्थितीत आणणार, मुख्यमंत्र्यांचा लाडक्या बहिणींना शब्द. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या एकूणच परिस्थितीचा आढावा घेऊन जलद उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने पाहणी दौरा केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जागोजागी कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात आले. बेणसे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातात राखी बांधून अनोख्या पद्धतीने स्वागत केले. यावेळी शीतलताई अडसुळे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची क्रेज आहे. सर्वत्र लाडक्या बहिणीकडून मुख्यमंत्री महोदयांना पाठिंबा मिळत आहे. मुख्यमंत्री यांनी राखी बांधणाऱ्या बहिणींचा सन्मान राखत आत्मीयतेने विचारपूस केली. आजवरच्या इतिहासात आपल्या हातात सर्वाधिक राख्या बांधून घेण्याचा मान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळाल्याचे बोलले जात आहे. यावेळी आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, शिवसेना उपजिल्हाप्रमुख उद्धव कुथे, कामगार नेते अरुणभाई कुथे, बेणसे शिव विभाग प्रमुख राजेश गोरे, बेणसे तंटामुक्त अध्यक्ष मुजीब मोमीन, नंदकुमार कुथे, शरद अडसुळे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गाची कारणे पाहणी करणारे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांच्या नावाची ठळक नोंद झाली आहे. सतरा वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाची नेमकी कारणे काय, कोकणवासीय जनतेला महामार्ग दुरावस्थेचा किती त्रास होतो याबद्दल त्यांनी जवळून माहिती घेतली. या दौऱ्यात स्थानिक जनतेचे प्रश्न समस्या तन्मयतेने जाणून घेतल्या. त्या अनुषंगाने प्रशासनाला कडक शब्दात सूचना दिल्या. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग लवकरात लवकर सुस्थितीत यावा यासाठी संबंधित अधिकारी, ठेकेदार यांची कान उघडणी केली व सदरचा महामार्ग आता नवीन अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून मजबूत व दर्जेदार केला जाईल अशी ग्वाही याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.